कवी faiz ahmed Faiz यांच्या कविता सादर करत भावना भडकवणारे भाषण केल्याच्या तक्रारीविरुद्ध सीताबर्डी पोलिसांनी सामाजिक कार्यकर्त्या आणि दिवंगत अभिनेते vira sathidar यांच्या पत्नी pushpa sathidar आणि काही व्यक्तींविरुद्ध राजद्रोहाशी संबंधित गुन्हा दाखल केलाय. या घटनेमुळे विविध सामाजिक संघटनांनी तीव्र नाराजी व्यक्त करत पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. विद्रोही गीत सादर करणे म्हणजे राजद्रोह होतो का, असा प्रश्नही सध्या उपस्थित केला जातोय. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. vira sathidar हे एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व ज्येष्ठ अभिनेते होते. court या चित्रपटात त्यांनी उल्लेखनीय भूमिका साकारली होती. त्यांचं तेरा मे दोन हजार एकवीस मध्ये निधन झालं. त्यांनी कला, साहित्य, विद्रोही चळवळ आणि अभिनय अशा विविध क्षेत्रांमध्ये स्वतःची ओळख निर्माण केली होती. त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ vira sathidar स्मृती समन्वय समितीने समता कला मंचच्या सहकार्याने एक कार्यक्रम आयोजित केला होता. nagpurच्या विदर्भ हिंदी साहित्य संमेलनाच्या सभागृहामध्ये हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस यावर चर्चा ठेवण्यात आली होती. वक्त्यांनी हे विधेयक नेमके काय आहे आणि ते धोकादायक कसे ठरणार आहे याची सविस्तर मांडणी केली. या कार्यक्रमामध्ये एका महिलेने pakistani कवी faiz ahmed Faiz यांची कविता सादर केली. या कार्यक्रमाला जवळपास दीडशे नागरिक उपस्थित होते. यामध्ये विविध सामाजिक संघटनांचा सुद्धा समावेश होता. या संदर्भात पोलिसांमध्ये तक्रार करण्यात आल्याने पोलिसांनी विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. यामध्ये राजद्रोहाशी संबंधित गुन्ह्याचाही समावेश असल्याने सामाजिक संघटनांनी याचा तीव्र निषेध करत पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. समता कला मंचच्या एका महिला सदस्याने प्रसिद्ध pakistani कवी फैज यांच्या hum dekhenge या कवितेतील ओळी वाचून दाखवल्या होत्या. त्यामध्ये हम अहल ए सफा मरदूद ए हराम, मनसात पे बैठे जाएंगे, सब ताज उछले जाएंगे, सब तख्त गिराएंगे जाएंगे या ओळींचा समावेश होता. हुकुमशाही विरोधात प्रतिकाराशी संबंधित या ओळी असून याचा अर्थ सरकारच्या विरोधात थेट चिथावणी असल्याचा आरोप तक्रारदाराकडून करण्यात आलाय. या कार्यक्रमादरम्यान एका पुरुष वक्त्याने प्रक्षोभक भाषण केल्याचंही तक्रारदार शिर्के यांनी सांगितले. याचा व्हिडिओ एका marathi वृत्तवाहिनीवर दाखवण्यात आला होता. तक्रारीनुसार संबंधित व्यक्तीने म्हटलं आहे की या गाण्याच्या माध्यमातून ज्या प्रकारे सत्तेला हादरा बसला होता त्याचप्रमाणे आपल्या देशात सुद्धा सत्तेला हादरा देण्याची प्रथा आहे.
आज आपण ज्या युगात आहोत तो फॅसिझमचा युग आहे, हा हुकुमशाहीचा काळ आहे असं भाषण देण्यात आलं होतं. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे बावन्न म्हणजेच भारताच्या सार्वभौमत्वाला, एकतेला आणि अखंडतेला धोका निर्माण करणे, त्याशिवाय एकशे शहाण्णव म्हणजे धर्माच्या आधारे वेगवेगळ्या गटांमध्ये शत्रुत्व निर्माण करणे, तसेच तीनशे त्रेपन्न म्हणजे दुष्कर्म घडवून आणणारी विधानं करणे आणि तीन पाच अंतर्गत एफ आय आर दाखल केला आहे. त्याचप्रमाणे कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या नागरिकांचे जबाब नोंदवण्यात येत असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या प्रकरणी आतापर्यंत पाच जणांचे जबाब नोंदवण्यात आले आहेत. खरं तर भारतामध्ये भारतीय राज्यघटनेमुळे प्रत्येकालाच अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार लाभला आहे, पण या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं कुठेतरी दुरुपयोग करताना सुद्धा कोणी कोणी दिसून येत असते. आणि मागे खरं तर कुणाल कामराचं प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजलं होतं. kunal kamra याने केलेली कविता ही एकनाथ शिंदे जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत तसेच शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख नेते आहेत त्यांच्या विरोधात असल्याची तक्रार अनेकांकडून करण्यात आली होती आणि कुणाल कामराची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा घेतली होती आणि या प्रकरणामुळे त्याला अनेक टीकेला सामोरे जावं लागलं होतं आणि त्याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला होता. pakistan विरुद्ध भारत हे तर इतिहासातलं खूप मोठं युद्ध आहे आणि हे खरं तर खूप मोठं युद्धाचं उदाहरण आहे. पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर अनेक pakistani गोष्टींवर बंदी घालण्यात आली होती. मध्ये काही जे pakistani ऍक्टर आहेत जे भारतामध्ये काम करतात त्यांच्या चित्रपटावर देखील बंदी घालण्यात आली होती आणि त्यानंतर आता हे pakistani कवी faiz ahmed Faiz यांच्या कवितेच्या ओळी म्हटल्यामुळे आता एका महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि यामुळे सामाजिक संघटना पेटून उठल्यात. खरं तर विद्रोह विद्रोही कविता करणं हा काही गुन्हा नाहीये, हा राजद्रोह कसा असू शकतो असा सवाल आता सामाजिक संघटनांकडून सुद्धा विचारला जातोय. आंबेडकरी चळवळीचा विचार केला असता शाहीर sambhaji bhagat असतील, शाहीर sachin mali असतील किंवा एक महत्त्वाचं आणि उल्लेखनीय नाव म्हणजे namdeo dhasal असतील. खरं तर यांच्या सर्वांच्याच कविता एक मुख्य चर्चेचा विषय बनले आहेत आणि namdeo dhasal यांच्या कविता तर नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचं सुद्धा आपण पाहाय पाहिलंच आहे. पण असं असलं तरी सुद्धा विद्रोह करणे, विद्रोही कविता सादर करणे म्हणजे राजद्रोह नाहीये. पण असं असतानाही विविध कलमांअंतर्गत गुन्हा का दाखल करण्यात आलाय असा सवाल सामाजिक संघटनांकडून उपस्थित केला जातोय. अशा सामाजिक संघटनांची ही भूमिका असली तरी सुद्धा काही जणांकडून असंही मत व्यक्त केलं जातं की अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार असला तरी सुद्धा काहीही बोलणं किंवा भारतातच राहून pakistani कवीची कविता सादर करणं आणि त्यातही आपल्या सत्तेविरोधात, आपल्या सरकार विरोधात आणि जो काही कारभार सुरू आहे त्यावर बोट उगारणं हे सुद्धा चुकीचं असल्याचं बोललं जातंय. सामाजिक संघटनांनी घेतलेली भूमिका एकीकडे तर अनेक बाकीच्या व्यक्तींची किंवा जे ज्यांनी तक्रार दाखल केली आहे त्या व्यक्तींची भूमिका एकीकडे, असं सगळं असताना नेमकी दोघांपैकी कोणाची भूमिका योग्य आहे, कोणाचा निर्णय योग्य आहे, याबाबतची तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाइम महाराष्ट्र. धन्यवाद.